नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ती बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. तर आज मी बनवणार आहे इडली सांबर आणि चटणी वडे. तर उडीद डाळीचे वडे बनवणार आहे. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी सकाळचे सगळे कामं आटोपल्यानंतर अकरा वाजता मी हे डाळ तांदूळ निवडून घेतलेलं आहे. आता भिजायला घालायचं आहे. मी इथं प्रमाण चार वाट्या किंवा चार ग्लास असो तर मी तांदूळ घेते आणि एक भाग डाळ घेते उडदाची. तर अशा पद्धतीनं मी प्रमाण घेते. तर ग्लास असो किंवा वाटी कुठल्याही मापाने घ्या तुम्ही. चार माप मी तांदूळ आणि एक माप मी डाळ घेते उडदाची. तर तुम्ही कसं घेता काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. तर मग आता झालेलं तांदूळ घेतलं चार ग्लास मापून, उडीद डाळ घेतली एक ग्लास मापून. आता घेते स्वच्छ धुवून. आता तांदळाच्या पातेल्यामध्येच मी भिजत घातलेल्या तांदळामध्ये एक मुठभर पोहे घातलेले आहेत. कारण ह्या पोह्यानं खूप हे येतं, कारण पीठ आंबवलं जातं एकदम मस्त. ह्यामध्ये मेथ्या पण टाकू शकता, कारण मी नाही टाकले, माझ्याकडे नव्हत्या मेथ्या म्हणून. तर झाले आहे रात्री दहा वाजेपर्यंत मी भिजत घातलेलं होतं. दहा वाजता मी आता वाटायला घेतलेलं आहे, कारण सगळे कामं आटोपलेले झालेले आहेत, तर जेवणे वगैरे. तर मग आता दहा वाजता मी वाटायला घेतलेलं, वाटण झालेलं आहे तांदळाचं. आता घ्यायचं आहे डाळ. तर इथं तुम्हाला वाटेल की डाळ जास्त कसं काय आहे, तर मग मी काय केलं, एक ग्लास आणखीन डाळ मी ह्या डाळीमध्येच असं मिक्स करून भिजत घातलं, कारण दोन ग्लास डाळ आहे माझी. आता मी काय करणार आहे, ह्यामधली अर्धी अर्धी डाळ करणार आहे. अर्धी डाळ वाटून ते बॅटरमध्ये टाकणार आहे, मिक्स करणार आहे. अर्धी डाळ मी वड्यासाठी ठेवलेली आहे. तर हे झालेले रात्रभर पीठ भिजलेलं आहे. आता हे बघू शकता, हे एकदम किती मस्त झालेलं आहे बघा, पीठ फुगून आलेलं आहे, एकदम फर्मट झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं काही ह्याच्यामध्ये इनो नाही, सोडा नाही, काहीच नाही. तर झालेलं आहे. आता हे सकाळी मी पावणे सातला बघितलेलं आहे पीठ, कारण शर्वरीला डब्बा द्यायचा ना, तर इडली आणि चटणी द्यायची होती. सांबार एवढ्या लवकर होणार नाही. तर मग तिला म्हटलं मी चटणी देते, तर हो ठीक आहे म्हणली तिनं. तर मग आता फ्रीजरमध्ये मी नारळ ठेवलेलं होतं, जे सोलून नारळ ठेवलेलं होतं ते संपलेले होते माझ्याकडं. तर मग हे दोन नारळाच्या वाट्या घेतल्या, गॅसवरती ठेवलं, थोडंसं गरम केलं ना की आपोआप ह्याचे वरचं कवच निघून जातं आणि जे नारळ आहे ना ते अलगद निघतं. तर हे पटकन काढून घेतलं मी, कारण हे कसं आहे की पावणे सातला मी हे उठलेली तयारी करायला घेतलेली होती, कारण पावणे आठला एक तास होता माझ्याकडं, पावणे आठला तिची गाडी येते. तर पावणे आठपर्यंत मला इडली आणि चटणी बनवायची होती. तर मग पटकन नारळ घेतलं सोलून आणि आता शेंगदाणे भि भाजायला घेतलेले आहेत. मुठभर शेंगदाणे भाजून घ्यायचेत, झालेले आहेत भाजून शेंगदाणे.
आता घ्यायचं आहे का प्लेटमध्ये काढून आणि ह्याचे टरफल वगैरे साल सगळं काढून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आता आपल्याला मिक्सरला घ्यायचं आहे. खोबऱ्याचे तुकडे केले, शेंगदाण्याचं टरफल काढून घेतलं, हिरवी मिरची घेतली, एकच घेतली, तिखट जास्त नाही खात, लसूण घेतला, डाळं घेतलेलं आहे आणि दोन पळ्या दही घेतले, कारण छोटी पळी आहे माझ्याकडे, दोन पळी दही घेतलेलं आहे. वरतून थोडीशी साखर टाकली, कारण मध्ये साखर टाकायला मला विसरली होती. तर वाटण झाल्यानंतर मग मी साखर टाकली चमच्याभर अंदाज. तर झालेली आहे चटणी. आता द्यायचा आहे तडका. तडका पॅन गॅसवरती ठेवलेला आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी टाकलं की द उडदाची डाळ टाकली, लाल दोन मिरची टाकली, एका मिरचीचे दोन तुकडे केले, मिरची टाकली आणि आता कढीपत्ता टाकायचा आहे. मस्त आपणाला चटणीवरती त्या भांड्यामध्येच ठेवलं मी, दुसऱ्या <laughs> भांड्यात ओतून घेतलेली नाही, कारण मला खूप घाई होती सकाळची. तर भांड्यामध्येच मी मिक्सरच्या तडका मारला, तर झालेला आहे. लगेच आता इडली बनवायची आहे. तर पात्र घेतलं, इडलीच्या प्लेट काढून घेतले, पाणी घातलं, गॅसवरती भांडं चढवलं, गॅस चालू केला आणि आता आपणाला झाकण ठेवून वा गरम होण्यासाठी ठेवलं पाणी. तोपर्यंत आपणाला प्लेटला आता तेल लावून घ्यायचं आहे. पीठ एकदम मस्त झालेलं आहे. आता ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ. मीठ रात्री मी नाही घातलं, कारण सोडा नाही, मीठ नाही, इनो नाही, काहीच नाही, मस्त फुगलेलं आहे पीठ. तर आत्ताच घातलेलं आहे. थोडंसं मला पीठ घट्ट वाटतंय, तर मी काय करणार आहे आता थोडंसं पाणी घालणार आहे ह्यामध्ये, किंचित म्हणजे अर्धी वाटीसुद्धा नाही, छोट्या वाटीनं अर्धी वाटी अंदाजा. तर झालेलं आहे. आता हे पीठ फेटून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकदम मस्त आता प्लेटला तेल लावून घेऊया. तर इडली प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. आता पीठ मध्ये इडलीच्या प्लेटमध्ये भरून घेऊया, कारण आता वाजलेत सव्वा सात, सव्वा अर्धा तास माझा ह्याच्यामध्ये गेला चटणी करण्यामध्ये. तर सव्वा सात वाजले, तिचा पटकन येते आणि किती वाजलेले आहेत ते लगेच सांगून पटकन जाते ती शर्वरी. तर झालं म्हणलं, आता झालं इडली पात्र तयार रेडी झालेलं आहे म्हणले. तर प्लेटामध्ये ठेवल्या आणि टोपण लावून पंधरा मिनटासाठी इडली ठेवली. तर इकडं डबा घेतला मी, डबा भरायची घाई केली, डबा भरला. इडली पण झालेली आहे पंधरा मिनटात. आता घ्यायचं आहे काढून. एकदम मस्त वाफ आलेली आहे बाहेर बघा, कारण इडली मस्तच झालेली आहे, पांढरी शुभ्र झालेली आहे, एकदम स्पंजी झालेली आहे, जाळीदार बन-, बनलेली आहे. तर आता काढून घ्यायची आहे इडली, बघा बघू शकता मस्त झालेली आहे. तर भरलं, डबा भरून घेतला आणि पटकन तिची तयारी पण झालेली होती. ती म्हणली की छान माझी इडली आवडती दिली, डबा घेतला, निघाली. आता सोडून पण आले मी जाऊन. आता वाजलेले आहेत सव्वा आठ. तर म्हणलं आता सांबारसाठी डाळी लावूयात. एक वाटी तुरीची डाळ घेतली, असा मसूर डाळ घेतली, थोडीशी हरभरा डाळ पण घेतलेली आहे, थोडी उडदाची घेतली, थोडी मुगाची, अशा पाच डाळी घेतल्या आणि तीन टोमॅटो घेतले आणि डाळी स्वच्छ धुवून घेतल्या. तीन टोमॅटो मी चिरून घेतले, कांदा पण चिरून घेतलेला आहे. आता ते कांदा, टोमॅटो आणि डाळी मिक्स करून मी कुकरला लावलेला आहे. डाळीमध्ये मी प्रमाण अर्धा ग्लास असा अंदाज मी पाणी घातलेला आहे. आता बारीक गॅस करते आणि ह्याला एकदम मस्त अर्धा तासासाठी ठेवून देते गॅसवरती. तर माझं भांड्याचा पण पाळा पडलेला आहे, बघू शकता तुम्ही, बघितलेला आहे. आता वड्याची डाळ वाटून घेतलेली आहे. तोपर्यंत चहा वगैरे झालेला आहे आमचा. तर आता नऊ वाजायचे जवळजवळ आलेले आहेत. तर आता हे पीठ वाटून घेतलं मी वड्याचं, कारण उडदाची डाळ वाटून घेतली. आणि आता ह्यामध्ये ओवा, जिरे आणि मीठ घातलं चवीपुरतं आणि कोथिंबीर घातली आणि मस्त तेलामध्ये वडे सोडून घेतले. हातानेच केले, कारण पाणी अजिबात घालायचं नाही वड्या डाळ वाटताना. त्यामुळं वडे तुम्ही जसा आकार देसाल तसे आकार देतात, आकार हो चे होतात वडे. तर एकदम मस्त झालेले आहेत माझे वडे, झाले वडे पण करून. आता याचं सांबरला सांबरची तयारी. तर पातेल्यामध्ये तेल घालून जिरा मोहरी तळलेली आहे, कांदा आणि कढीपत्ता टाकलेला आहे, अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे, बटाटा टाकला, शेवग्याची शेंग टाकली, भोपळा टाकला. आता हळद, लाल तिखट, काळं तिखट, धनापूड हे सगळे मसाले घातलेले आहेत. मध्ये इकडं डाळ हटलेली आहे, डाळ मस्त शिजलेली आहे, डाळ पण टाकली. आता बघू शकता गरम पाणी ओतून घ्यायचं आहे मध्ये, कारण झालं आपलं सांबर पण तयार. तर पटकन झालेलं आहे. तर तरी पण आपल्याला इथं पटकन दिसतं, पण माझे घड्याळ सा साडेनऊ ते पावणे दहा झालेले होते. तर झाले पटकन ही सांबर करे पण कुणालाच दम पडत नव्हतं की झालं का नाही. तर नाश्त्यासाठी दिलेलं आहे, घेतले सगळं भरून, प्लेट भरायची आहे. आता माझी नाश्त्याची प्लेट कशी वाटली, इडली सांबर वडा चटणी, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.